नमस्कार, आपण पाहत आहात कृषी क्रांतीवर आधारित M C Q प्रश्न. हे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण. एकतीस, गोल्डन रेव्होल्युशन मुख्यतः कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय ए दूध उत्पादन, बी फळे आणि मध उत्पादन, सी मासे उत्पादन, डी गहू उत्पादन. उत्तर बी फळे आणि मध उत्पादन. प्रश्न क्रमांक बत्तीस, ब्राऊन रेव्होल्युशन चा संबंध कशाशी आहे? पर्याय ए कडधान्य उत्पादन, बी कातडी उद्योग, सी बटाट्याचे उत्पादन, डी गहू उत्पादन. उत्तर बी कातडी उद्योग. प्रश्न तेहतीस, रेनबो रिव्हॉल्युशन मध्ये खालीलपैकी काय समाविष्ट आहे? पर्याय ए फक्त धान्य उत्पादन, बी जलव्यवस्थापन, सी विविध शेती क्रांतीचा समावेश, डी फक्त फळांचे उत्पादन. तर सी विविध शेती क्रांतीचा समावेश. प्रश्न क्रमांक चौतीस, सिल्वर रिव्हॉल्युशन चा मुख्य उद्देश काय होता? पर्याय ए कुक्कुटपालन वाढवणे, बी बी दूध उत्पादन, सी रेशीम उत्पादन, डी कांदा उत्पादन. उत्तर ए कुक्कुटपालन वाढवणे. प्रश्न पस्तीस, ब्लॅक रिव्हॉल्युशन चा समावेश कोणत्या क्षेत्राशी आहे? पर्याय ए कोळसा, बी पेट्रोलियम आणि खनिज तेल, सी साखर उद्योग, डी लोह खनिज. उत्तर बी पेट्रोलियम आणि खनिज तेल. प्रश्न छत्तीस, पिंक रिव्हॉल्युशन भारतात कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए फुलशेती, बी कांद्याचे उत्पादन, सी डाळी, डी मांस उत्पादन. तर डी मांस उत्पादन. प्रश्न सदतीस, ग्रे रिव्हॉल्युशन मुख्यतः कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय ए दुग्ध वाढव दुग्ध उत्पादन वाढवणे, बी रासायनिक खत उत्पादनात, सी फळ उत्पादन वाढवणे, डी मांस उत्पादन वाढवणे.
उत्तर बी रसायन खत उत्पादन. प्रश्न अडतीस, रेड रिव्होल्यूशन भारतात कशासाठी लागू आहे? पर्याय ए टोमॅटो आणि मिरची उत्पादन, बी दूध उत्पादन, सी तांदूळ उत्पादन, डी पोल्ट्री. उत्तर ए टोमॅटो आणि मिरची उत्पादन. प्रश्न एकोणचाळीस, ब्ल्यू रिव्होल्यूशन ने भारतात काय साध्य केले? पर्याय ए जलसिंचन वाढवणे, बी मासेमारी वाढली, सी नद्या स्वच्छ केल्या, डी साखर उत्पादन वाढवले. तर बी मासेमारी वाढवली. प्रश्न चाळीस, व्हाईट रिव्होल्यूशनचे जनक कोण होते? पर्याय A M S Swaminathan, B V Kurien, C doctor Rajendra Prasad, D Narasimha Rao. तर व्ही कुरियन. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, ऑपरेशन ग्रीन ही योजना कशाशी संबंधित आहे? पर्याय ए खत, बी कांदा बटाटा टोमॅटो, सी द्राक्षे, डी गहू. उत्तर बी कांदा बटाटा टोमॅटो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर असेच कृषी क्रांतीवर आधारित M C Q प्रश्न जर पाहायचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच.